त्यांना म्हणा तुमच्या बी लोकांच्या बाटल्या घ्या ना हातात, तुमच्या बी लोकांच्या बाटल्या आहे ना म्हणून.
शेवटच्या दिवशी शांततेनं प्रचार सुरू होता, गालबोट लावण्याचा प्रयत्न झाला.
म्हणा किती तुम्ही कॅनी हातात घ्या म्हणा, नुसतं बाटल्या नाही कॅनी.
गालबोट. संदीपान भुमरे आहेत. हे हे जे चित्र बघतोय ते भयानकच आहे. दोन्ही शिवसेनेचे नेते कार्यकर्ते आमने सामने आले,
खूप जास्त आमने सामने आले, हाणामारी सारखी अवस्था झाली आहे.
मारामारी झाली.
मारा मार ए अरे
काय सांगाल, हे काय झालं?
काय काय म्हणायचं?
दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते नेते आमने सामने आले, मारामारी झाली, शिवीगाळ झाली, झटापट झाली, तिथं दारूची बाटली दाखवण्यात
नाही नाही मारा मा मारामाऱ्या वगैरे काही झाल्या नाही. कार्यकर्ते त्यांची रॅली ते काढू राहिले, आपली रॅली आपण काढू राहिलो. मारामाऱ्या वगैरे काही नाही.
शिव्या देत आहेत, चिडले आहेत,
अरे आता चंद्रकांत खैरेच्या पायाखालची वाळू सरकली, त्याला दिसू राहिलं. त्यांची रॅली शे दोनशे लोकांची, आपली हजारो लोकांची आहे.
पण ते शिवीगाळ करतायत.
ते शिवीगाळ करणं त्यांना सोपतं का? शिवीगाळ केली नाही पाहिजे ह्या मताचा मी माणूस आहे.
त्यांनी संताप व्यक्त केला की शिवसैनिकांवर तुम्ही काय हल्ले करू शकता, तुमच्यात काय हिंमत आहे, चार तारखेला दाखवून देऊ तुम्हाला.
नऊचा टाइम दिला होता, एक वाजेपर्यंत.
आम्हाला कोणाबद्दल काही बोलायचं नाही, आम्ही हल्ले करणारे नाही. त्यांना म्हणा तुम्हाला काय बोलायचं ते बोला, आम्ही शांततेत घेणार आहे.
अंबादास दानवे यांनी हातात दोन्ही बाजूला दारूच्या बाटल्या दाखवत हे प्र
त्यांना म्हणा तुमच्या बी लोकांच्या बाटल्या घ्या ना हातात, तुमच्या बी लोकांच्या बाटल्या आहे ना म्हणून.
शेवटच्या दिवशी शांततेनं प्रचार सुरू होता, गालबोट लावण्याचा प्रयत्न झाला.
म्हणा किती तुम्ही कॅनी हातात घ्या म्हणा, नुसतं बाटल्या नाही कॅनी.
गालबोट कोणी लावलं मग आज? आज गालबोट.
मला काही माहित नाही, मी नव्हतो इथं, मी आत्ता आलो,
आणि विशेष म्हणजे पोलिसांनी सुद्धा पोलिसांनी सुद्धा बंदोबस्त वाढवला नाही.
मी आत्ता आलो आत्ता. अरे बाबा मी आत्ता आलो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.